नमस्कार, मी सकाळी साडेसहा वाजता रनिंगला आलेलो आहे. आता वाजलेत एक. तर आम्ही हे पाठीमागं जे दिसतोय तो तो कांदा आम्ही काढलाय. आत्तापर्यंत कांदाच काढत होतो. हे शेवटचा टप्प्यातला कांदा आहे. आत्ता शिवून पडलं होतं, रात्री पाऊस झाला होता, त्यामुळं भुसभुशीत असा कांदा झालेला आहे. हे आता Kajal आम्हाला डब्बा घेऊन आली होती, पण आता म्हणले लय लय तकलीफ नका घेऊ, आपण जाऊ आता घरी.
हम्म सुट्टी करायला आले मी.
हा, सुट्टी करायला आली डायरेक्ट.
मग काय,
ते तसले स्टाईल मध्ये बांध ना तुझं, ती तसल्या स्टाईल मध्ये बांध बांध.
आता घरी जायचे काय तर.
हे बघा आमचा कांदा. आता अजून एक गंमत दाखवायची. हे पुढच्या बाजूला जे शेत आहे त्यातला कांदा काढून झालेला आहे, पण ह्यात आता इच्छा झाली ती गहू पेरायची. पलीकडे वडा आहे, त्याला भरपूर पाणी. तुला आतापर्यंत काय माहित होतं काय पेरायचंय Kajal यात?
बाजरी.
हा, कधी कधी कन्फर्म झालं तुझं?
बाजरी. दोन तीन दिवस झाले.
मला कसं काय कळलं नाही?
कारण की तुम्ही वेगळ्या विश्वात असतात.
घरात राहत नाही. ह्यात काय विश्व विश्व कसं काय बदलन माझं?
बदल.
काही पण नको बोलत जाऊ.
हा, मग सगळ्या घराला विषय माहिती, तुम्हालाच माहित नाही म्हणलं.
काही पण कसं काय म्हणू शकतो वेगळा विश्व विश्व हा,
हा, नाही नाही का?
ही सगळं इथंच एक Kajalने रील काढली होती नानासोबत. आता हे वाळलं नाही तर इथं सुद्धा एखादी रील झाली असती होय.
हम्म
कसला कोणतं गाणं होतं रे? गाणं सांग फक्त नुसतं.
काहीतरी पहाडी गाणं होतं.
पाडी होतं ना. हे बघा, ही कांदा सडल्यावर, कांदा भिजल्यानंतर कांद्याच्या पातीत पाणी गेल्यानंतर असा सडून जातो. आई तू काय करते आता? हे आता मामा आले ट्रॅक्टर घेऊन. नाना, ही गहू पेरायचं होती, कधी कन्फर्म झालं की आता बाजरी पेरायची?
दार मला धरावं लागतं. मग म्हणलं हुकलं तर हुकलं. मग गव्हाला म्हणलं की धरावंच लागतं.
अहो मामा, आतापर्यंत मला माहित नव्हतं की गहू पेरायचा होता, हे आतापर्यंत माहित होतं.
हा,
हे आता बाजरी पेरायची मला आत्ता कळलं, पप्प्याने सांगितलं.
गव्हाला पाणी नाही पुरायचं आज म्हणलं.
हा ना.
पाण्याचं बी आहे.
आता ही बाजरीची उन्हाळी बाजरी खाऊ वाटते का?
लय भारी.
हा
हा, हिरवीगार बाजरी राहते.
राहते का?
हा,
मग बरं आहे, चांगली गोष्ट आहे ही.
बाजरी उन्हाळी खायला नाही चवदार.
भुईमुग केला तर काय येतं ना ती म्हणले तुम्ही?
रान जनावर.
हा ना, त्याने तकलीफ होती जास्त. नाही तर भुईमुग आपल्या डोक्यात भुईमुग होता.
बोल मग भारी.
हा, हे थोडी पात अं, वर गेल गेला का पाहिजे म्हणजे कडकाट निघ निघल थोडी पात राहून द्यायची.
हा, काय करायचं? राहू द्या. हा, राहू द्या.
बरं, ट्रॅक्टर मोर गेले अवजार.
चालेल ना एकदा ट्रॅक्टर बघू येऊ जमतोय का?
काय झालं जमायला?
हा बघ बघ, मोकळाच फिरव.
अवजार वर उचलायचं.
अवजार वर उचल ते फि का नानापाशी ठेव पिशवी,
चावी.
ती पिशवी ठेव, मग कर चालू.
गुरुजी कुठे गेले?
वा वा वा, मला अजून ट्रॅक्टर येत नाही बरं का.
याचं सिस्टम कसं आहे बघू द्या ना मला आधी.
सिस्टम जमतो, एकदा चालू कर फक्त. वर वडती
ते चावी नाही.
गिअरमध्ये असेल बघ आधी एकदा गिअर ऍडजस्ट कर.
ह्याचं ते न्यूटनचं आणि त्याचं कसं आहे काका?
तसंच आहे ते अं, सगळ्या गेर सारखंच असतं.
त्यांच्या त्यांचा फार्म ट्रॅक आहे, एवढं जरा स्वराजमध्ये मोडतोय.
हम्म.
पापा तुला येतो ना ट्रॅक्टर?
ही कसं आहे सांगा ना एकदा मला. न्यूटनचं होय काका?
क्लच दाबला का? ते पूर्ण दाब ना, दाब अजून दाब.
हा दाब. हा हे न्यूटन कसं आहे?
हा हा ते ते राहू दे. हा.
ते निघलं बरं का, घे पुढं. वा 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 वा, हान तसंच मोकळंच हान. मला नाही ट्रॅक्टर अजून व्यवस्थित. एकदा लाव ना असंच मोकळं. अरे ती खाली टिकून एकदा वड ना, मोकळंच वड. खाली घ्यायच कळा ना का?
नाही नाही.
आई बघ कस काय एवढा का वरडायला लावलाय? वर वडती.